रोहित आर्यनं मुलांकडून पैसे वसूल केल्याचा डिपार्टमेंटचा आक्षेप होता. ते परत करण्याची पूर्तता न झाल्यानं बिल पेंडिंग आहे. मुलांना ओलीस ठेवणं चुकीचं आहे. मी त्या खात्याचा आता मंत्री नाही, माझ्याशी चर्चा करून काही झालं नसतं. मुंबईत असतो तर मुलांसाठी जीवाची पर्वा न करता तिथं गेलो असतो, असं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलंय.
भाई, काल एन्काउंटरच्या ह्याच्यात शिक्षण खात्याच्या ह्याच्याबद्दल आक्षेप घेण्यात आला आहे. काय नेमकी आपली भूमिका आहे किंवा?
एक गोष्ट लक्षात घ्या की रोहित आर्या यांचं जे लेटेस्ट चेंज किंवा स्वच्छता मॉनिटर ही जी काही संकल्पना होती ती राबवण्यासाठी आम्ही पूर्वीसुद्धा शिक्षण खात्यातून त्यांना परवानगी दिलेली होती. आणि यावेळेला जी प्रोव्हिजन केलेली आहे 2 कोटीची, 2 कोटी कुठल्या पर्टिक्युलर व्यक्तीला देण्यासाठी नाही, त्याच्यासाठी जो खर्च येईल ते करण्यासाठी. परंतु दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी एक वेबसाईट तयार केली आणि त्याच्यावरून मुलांकडून पैसे ॲक्सेप्ट केले. त्याच्यामुळे ते पैसे किती त्यांनी वसूल केले मुलांकडून ते परत करावे आणि पुन्हा असं करणार नाही असं लिहून द्यावं असं ठरलेलं होतं. त्याची पूर्तता त्यांच्याकडून न झाल्यामुळे त्यांचे पुढचं जे आहे बिलिंग वगैरे या प्रक्रिया पेंडिंग आहे. पण त्याला आता मी काय शिक्षण मंत्री नाही, त्याच्यामुळे मला पुढे काय घडलं याची माहिती नाही. परंतु मुलांना ओलीस धरणं हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. असं जर घडलं तर अनेक लोकांची बिलं पेंडिंग असतात ना, अनेकांची रस्त्यांची बिलं पेंडिंग असतात, इमारतींची बिलं पेंडिंग असतात, परंतु कोण अशी स्टेप घेत नाही की मुलांना ओलीस पकडायचं. म्हणजे मुलांना काय झालं असतं कालच्या ह्याच्यामध्ये तर आपण स्वतःलाच माफ करू शकलो नसतो. म्हणजे पोलिसांच्या मॅटरमध्ये आपण लक्ष घालू शकत नाही, पोलिसांच्या मॅटर पोलिसांनीच हे करायला लागतं. तर त्या संदर्भात आवश्यकता असेल मी अवश्य लक्ष घालेन, परंतु त्यांनी व्हिडिओ त्याचा व्हायरल झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय आहे त्याचा तपास करून पोलीस योग्य ती कारवाई करतील याची मला खात्री आहे.